सात जन्मों तक मुझे तेरा साथ नहीं चाहिए, जन्मों जन्म तक तेरा साथ चाहिए। Once more, once more, once more. सात जन्मों तक मुझे तेरा साथ नहीं चाहिए, जन्मों जन्म तक तेरा साथ चाहिए।
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल Vedant Editing एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा जोड होतो एकदम जबरदस्त फ्रेंडशिपवरती झालेला आहे. तर व्हिडिओ लाईक प्रत्येकाने करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या Vedant Editing यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे इंस्टाग्राम ट्रेंडिंग reels editing शिकवत असतो. तर सोबतच मित्रांनो, आजच्या व्हिडिओला लागणारा VN QR code आहे मित्रांनो, तो या व्हिडिओमध्ये कुठेही दिसणार आहे आणि सोबतच जो सॉन्ग आहे मित्रांनो तो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती इझिली भेटून जाईल. तर चला मित्रांनो, जरा येण्या वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिल्यांदा VN app open करून इथे 3 डॉटच्या शेजारी एक कॅनव्हाचं ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना इथे कोपऱ्यामध्ये एक अल्बमचं ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना मी तुम्हाला QR code जो दिलेला आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. त्याआधी मोबाईलचा डाटा ऑन करायचा आहे. त्यानंतर इथे डाउनलोडवरती क्लिक करायचं आहे. तर इझिली डाउनलोड व्हायला सुरुवात होईल. एक ते म्हणजे 2-3 सेकंदात डाउनलोड होऊन जाईल. डाउनलोड झाल्या झाल्या इथे गॅलरीमध्ये येऊन जाईल. आता आपला इमेज ॲड करायचं आहे. तर आता इमेजवरती टॅप केल्यानंतर नाही ते रिप्लेसवरती क्लिक करण्याऐवजी ते कॅन्सलवरती क्लिक करायचं आहे, कारण मित्रांनो तुम्ही जर रिप्लेसवरती क्लिक केलं तर इथे 2 फोटो ॲड होण्याऐवजी एकच फोटो ॲड होईल. तर त्यानंतर ना दुसऱ्या फोटोला सिलेक्ट करून इथे नेक्स्टवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना व्हिडिओ बनवून रेडी होऊन जाईल आणि इथे शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून एक्सपोर्टवरती क्लिक करायचं. तर हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर व्हिडिओ एक्सपोर्ट झाल्यानंतर ना आता alight Motion app open करायचं आहे. आपल्याला टेलिग्राम चॅनलवरती इझिली भेटून जाईल. त्याचं नाव आहे Vedant Editing. टेलिग्रामवरती जाऊन सर्च करायचं Vedant Editing YT. तर आता काय करायचं आहे, इथे प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना आपल्याला 9:16चा रेशो सिलेक्ट करून प्रोजेक्टचं नाव द्यायचं आहे. त्यानंतर ना फ्रेम रेट जो तो 30 करायचा आहे. त्यानंतर ना बॅकग्राऊंड जो तो ब्लॅक करून क्रिएट प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना 3 डॉटवरती क्लिक करून एक बीट ॲड करायचं आहे. मीडियावरती क्लिक करायचं आहे. मी तुम्हाला जो सॉन्ग दिलेला आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. सॉन्ग ॲड केल्यानंतर ना आता स्टार्ट लेवून प्लेच्या आयकॉनवरती क्लिक करून मीडियावरती यायचं आहे. त्यानंतर ना आता तुम्ही व्हिडिओ एक्सपोर्ट केलेला तो ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना आता हा व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे. तर आता शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून एक्सपोर्टवरती क्लिक करायचं, तर इझिली एक्सपोर्ट व्हायला सुरुवात होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.